मागच्या एक 2-3 दिवसापासून आपण बघतो आहे, शिरवाडे आणि धामोरी परिसरातील जो पूल आहे त्या पुलावर भूत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्याची अनेक वृत्तवाहिन्यांनी दखल घेऊन त्याची बातमीही बनवली आहे. खरं पाहिलं तर तो व्हिडिओ आपण बारकाईने बघितलं तर आपल्या लक्षात येईल तो एडिटेड व्हिडिओ आहे. कुठेतरी समाजामध्ये भीती पसरवणं, अंधश्रद्धेला खतपाणी घालणं हा त्यामागचा हेतू आहे. तेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि जागरूक नागरिकांनी सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न केले पाहिजे की अशा कुठल्याही अफवा पसरल्या नाही पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये भीती तयार होते आणि त्याचा परिणाम समाजमनावर होत असतात. तर माझे सर्वांना आव्हान असेल की असा कुठलाही प्रकार शिरवाडे धामोरी परिसरात घडलेला नाही, त्यामुळे यावर कोणीही विश्वास ठेवू नये. ती फक्त एक अफवा आहे किंवा चुकीच्या पद्धतीने व्हायरल केलेला तो व्हिडिओ आहे.
धामोरी शिरवाडे रोडवरती भूत निघाल्याची अफवा सध्या समाज माध्यमात पसरलेली आहेत. एका वाहन चालकाला भूताने मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. खरं तर तो एडिट केलेला आहे. नागरिकांनी त्याचे भीती बाळगू नये, घाबरून जाऊ नये असे आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहेत. येत्या अमावस्येला त्या ठिकाणी कार्यकर्ते जाऊन राहणार आहेत व लोकांच्या मनातील भीती दूर करणार आहेत. त्यामुळे लोकांनी भीती बाळगू नये असे आवाहन आम्ही करत आहोत.